असू द्या.
पहिले.
बटनच ना.
काय काय काय?
आरोग्य आहे का ती? पप्पाकडे दे. आता रडू नको काय.
4-5 दिवस रडलो वर.
4-5 दिवस. हा, कशाला म्हणते आली.
मम्मी चालली आता. आई इधर.
हे पण काढावं जरा. का निघा ना.
ते धर तुझ्यापाशी. काय ही काय बघते? काय बघते मॅडम?
काढा लागले, काढा लागले.
अगं ते पडत असतं का?
लय घट्ट आहे.
निघत नसेल तर लेडीजला खाली घ्या, कट करून द्यायला तुम्हाला.
थांबा, एक मिनिट. नाही निघत ना?
असं होतं नाही.
काय होतंय? घ्यायला लागले खरं, दागिने काढतीये.
अगं पडत असतं.
हाय, सगळे सगळे ठेवलेले. सॅम्पलवाले भैया तुम्हाला बोलवलेत बाहेर. निघलं का?
हम्म.
पैंजण पण काढ. माझ्या अंगठ्या गळ्यात करतो का? मग काय नकली आहे का?
हरवल बरं का मारल म्हणजे.
नको
ए ती का बस हार बोलती. इकडे चल तू.
ओरडू नका.
इथे.
हा, झालं. ब्लडचं पेमेंट करा तेवढं.
ब्लडचं का?
त्याला जायचंय पुढे, सॅम्पल घ्यायचं त्याला.
हो.
हलवूनच होतं मॅडम.
ब्लड आता इथं.
सर का?
त्याचे 200 रुपये. आणि जर इमर्जन्सी पेशंटचं ब्लडिंग झालं तर त्याचे दोन बॅग अरेंज करावं लागतं ना, एक बॅग अरेंज, त्याची प्रोसेसिंग चार्ज आहे 450 रुपये.
सगळे कमी करू. तर मित्रांनो, तुम्ही आताचा व्हिडिओ बघितला असेल तर आत्ता तुला म्हणजे सगळे दागदागिने काढून तिची ऑपरेशनसाठी घेतले. म्हणजे डॉक्टरांनी शेवट आपल्याला जे सांगितलं होतं, शिजर करायला सांगितलेलं, तर तिचं शिजरच करावं लागते. कारण तर नॉर्मलचं आम्ही डॉक्टरांना बोललो, होईल तेवढं तुम्ही नॉर्मलसाठी प्रयत्न करा, पण कसं आहे ना, नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकत नाही. कारण तर पहिलं शिजर झालं आहे, अजून पहिलं शिजर होऊनसुद्धा म्हणजे ते टाक्यांवर नॉर्मलची रिस्क डॉक्टर म्हणते घेऊ नका म्हणते ती. नॉर्मल होतं आहे पण नॉर्मलची तुम्ही रिस्क घेऊ नका म्हणते ती. कारण तर चुकून जर का टाक्यावर ताण आला किंवा टाके कुठनं तर फाटले तर त्याचं परत नंतर ना लय मोठे परत प्रॉब्लेम होतील म्हणजे. कारण तर टाक्यांवर ताण पडला आणि टाके फाटल्यानंतर कुठनं पण कसं पण मग ते रक्तस्राव जास्त होतो. रक्तस्राव जास्त झाल्यानंतर पण आधीच तर ती अंगात रक्त कमी, मग त्याच्यामुळे म्हणलं रिस्क नकोच घ्यायला म्हणलं.
तसं पण कसं आहे ना, पहिलं शिजर झालं ना तर दुसरं पण शिजर होतं, हे खरं आहे. आम्ही भरपूर प्रयत्न केले की बाबा नॉर्मलसाठी भरपूर प्रयत्न केले, डॉक्टरांना खूप कन्व्हिन्स केलं होतं, पण त्यांनी म्हणले म्हणजे होऊच शकत नाही. मग शेवट कसं नाही, त्यांच्या शब्दापुढं आपल्याला जाता येत नाही, होत नाही तर होत नाही, काय नाही विषय. त्यांना म्हणलं करून टाका आता शिजरला घ्या म्हणलं, आता रितुला शिजरला घेतलं आहे. तर रितूच्या अगोदर पण 3-4 पेशंट होते आहे ना, 3-4 पेशंट होते. तर आता रितुला आतमध्ये घेतलं आहे, म्हणजे असं वाटतं की बाबा म्हणजे लय लय वाईट वाटायला लागलं आहे. सगळं जे काय व्हायचं ना म्हणजे सगळं नीट व्हावं, सुखरूप व्हावं, बाळानं आहे हे दोन्ही पण एकदम नीट व्हावं, माझी फक्त ही इच्छा आहे. अजून तुम्ही पण देवाकडे प्रार्थना करा आमच्यासाठी, स्वामी समर्थाकडे, बाळूमामाकडे, जिकडं म्हणजे होता होईल तेवढं तुम्ही जास्त प्रार्थना करा की सगळं सुखरूप व्हावं. अजून बाळाचे आहे एकदम सुखरूप यावी, दुसरं काय नाही. म्हणजे मुलगा हो किंवा मुलगी हो ह्याचं म्हणजे काही घेणं देणं नाही, पण जी काय व्हायचं ती होऊ द्या, एकदम सुखरूप डिलिव्हरी होऊ द्या, एकदम नॉर्मलमध्ये होऊ द्या, अशी तुम्ही प्रार्थना करा देवाकडे, माझ्याकडे, माझ्यासाठी, रितूसाठी, आपल्या नवीन येणाऱ्या बाळासाठी. तर आरू तर म्हणजे हारून रितू जाताना लय रडली होती, जाऊ देत नव्हती तिला. बघू शकता इथं आता कसं तर तिला नादी लावलं, ह्या इथं बसले, आई खाली बसली तिकडं. आईला त्यांनी म्हणजे सुती कापड म्हणजे पहिली म्हणजे ती साडी असते माहिती आहे, जुन्या बायांची साडी असते इरकल, ती त्यांची ते तसे साडीची फडकी घेऊन बोलवले. परत नंतर एक तेलाची बाटली पण बोलवली. त्यानंतर बाळ झाल्यानंतर बाळाला स्वच्छ कपड्यानं पुसून घ्यायचं, सुती कपड्यानं पुसून घ्यायचं, तेल बिल अंगाला लावायचं, त्यासाठी ती तेल पिन मागवले. तर ही आरू बघा इकडं थांबली. आरू, मम्मीला कुठे नेलं का पिल्या? कुठं डॉक्टरपाशी नेलंय? मम्मी कसं करत होती? मम्मीच्या पोटात कसं दुखत होतं, कसं करत होती मम्मी?
मला
काय करत होती? काय काय? बरं आरू, आरू मला तू ही सांग, आपल्याला आता मम्मीला बाळ होणार आहे, होणार आहे ना? मग ती दादा होणार का दीदी होणार सांग बरं तू?
दादा.
दादा होणार? तुला दादा पाहिजे? दादा पाहिजे माझ्या बाळाला? तू म्हणत होती ना माझ्यासोबत खेळायला कोणच नाही, माझ्यासोबत खेळायला कोण नाही.
म्हणजे
तुझ्यासोबत कोण खेळत नव्हतं ना? बारकी पोरं कोण खेळत नव्हती ना तुझ्यासोबत?
पाहिजे मग.
होय, बाळ पाहिजे तुला. आता हो मम्मीच्या तिथं बांगड्या ती काढल्यात आहेत का तिथं मम्मीच्या बांगड्या काढलेल्या? डॉक्टरांनी काय केलं, मम्मीच्या कानातलं काढायला लावलं, गळ्यातलं काढायला लावलं आहे.
चालू होतं आता
पिलू, मम्मीला जास्त त्रास नाही द्यायचा काय आता?
नाही.
अजून रडायचं नाही.
नाही.
हां, तू स्ट्रॉंग गर्ल आहे ना?
नाही. हा.
आता दादा येणार आहे तुझ्यासाठी, दादा खेळणार आहे तुझ्यासोबत.
नाही, बाळ आले.
बाळ येणार आहे. तू काय म्हणणार बाळाला? दादा म्हणणार का काय म्हणणार?
बाळ.
बाळ म्हणणार?
हा.
तू त्याला नाही म्हणणार, म्हणजे तुझ्यापेक्षा लहान आहे म्हणून तू बाळ म्हणणार त्याला.
मी बाळ बोलत.
होय.
आता बेल नाही हो.
अजून रात्री घरी जाऊन झोपायचं, इकडे दवाखान्यात झोपण्यासाठी हट्ट नाही करायचा काय?
मी झोपते.
हां, काकापाशी झोपतीन तू?
बाबा पिशी झोप बदलते.
तुझी मम्मी काय म्हणली? बाबापाशी झोप, काकापाशी नाही झोपत?
होती ताता पिशी नाही झोप बदली होती.
काकापाशी. ए, काय केलं तू तिला?
सापड माहिती आहे तिला.
होय अभि, आता रे तुला दवाखान्यात नेलं डिलिव्हरीसाठी, तुला काय वाटतंय, मुलगा होईल की मुलगी होईल?
मुलगाच होणार आहे. आणि इकडे जरा, तिकडे इकडे.
काय?
आता मुलगा झाला ना, आम्ही सगळे त्याचा लाड करणार, तुझा कोणच लाड करणार नाही. आम्ही त्याला कॅडबरी ती आणणार.
तुझा लाड कोण करते सांग बरं?
पप्पा.
हां,
पप्पा पण नाही करत तुला लाड.
करते.
नाही करत. नाही.
मी तुझा लाड करणार आहे, तू माझं पिलो आहे की.
पण मी त्याला कॅडबरी आणणार, कॅडबरी आणणार मी त्याला.
हा, माझा पप्पा आणते म्हणा मला माझा.
होय.
हां, असं म्हण, सगळ्यांना म्हण, माझ्या मम्मीची म्हण, माझ्या मम्मीची
माझी मम्मीची
डिलिव्हरी सुखरूप होऊ दे,
देवरी सोबत होती.
प्रार्थना करा
नाता नवा पिशी अजून.
देवापाशी हात जोडून. तू पण हात जोडून प्रार्थना कर. लगा हुशार आहे की माझं बाळ. तर मित्रांनो, माझं तुम्हाला सगळ्यांना एकच सांगतो की रितूसाठी आणि आपल्या येणाऱ्या बाळासाठी देवापाशी प्रार्थना करा की बाबा सगळं सुखरूप व्हावं. अजून तुम्हाला मी पुढील ब्लॉगमध्ये नक्कीच आपला अपडेट कळवेन की मुलगा झाला की मुलगी झाली, हे मी सगळं तुम्हाला सांगेन. अजून डिलिव्हरी झाली का नाही हे पण मी तुम्हाला सांगेन पुढच्या ब्लॉगमध्ये. यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.